अंगणवाडी सेविका व आशा सेविकांना मिळणार आयुष्यमान भारत योजनांचा लाभ, अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेत अंतरिम अर्थसंकल्प सादर करीत आहेत. याची सुरुवात त्यांनी मोदी सरकारने केलेल्या 10 वर्षामध्ये काय काय काम केलं हे सांगण्यापासून केली. त्यानंतर त्यांनी विविध घोषणांना सुरुवात केली. यावेळी त्यांनी सांगितलं की आयुष्यमान भारत योजनेतील आरोग्य सुविधांचा लाभ आता आशा आणि अंगणवाडी सेविकांना देखील मिळणार आहे. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीसांना देखील त्याचा लाभ मिळणार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. अंतरिम बजेट सादर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अनेक घोषणा केल्या. यामध्ये महिला, तरुण व शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यात आला. गेल्या 10 वर्षात महिला सक्षमीकरणावर भर, महिला सुरक्षेसाठी महत्त्वाचे पाऊल, तिहेरी तलाक हा मोदी सरकारचा सर्वात मोठा निर्णय, PM आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागात 70% महिलांना घरे मिळावी, असे अर्थमंत्री सीतारामन यांनी सांगितले.